आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तिथं आहोत, ते आमचं आम्हाला हक्काचं द्या असं आमचं म्हणणं आहे.
पाटील, विखे पाटील म्हणतात की मनोज जरांगे यांची जी काही भूमिका आहे ती धडसोडपणाची आहे आणि त्यांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही.
कोण म्हणलं?
विखे पाटील.
आता त्यांना कोण कोण साक्षीदार झालं रात्री एका रात्रीत धरसोड सोडायला आणि इथं आलं त्याचा हुकम नाही म्हणले. मग माघारी बुळबुळ करी जाऊ नका म्हणा. उगं काय धरसोड केली, काय धरसोड केली? धरसोड तर तुम्ही केली, सांगितलं का तुम्ही? तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या, म्हणजे नोंदी आणि मोडी लिपी वाचायला त्रास होणार नाही. दिलं का तुम्ही? कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणले होते महाराष्ट्रात, घेतली का? उगा गप्पा मारायच्या कोणकडे मग परत म्हणतात बोलत येत
आज संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तुमची काही भेट होणार आहे का? नियोजित आहे का?
नाही. नाही, मला माहीतच नाही हो याबद्दल. आणि काय फोन आला नाही, आला असला तर ते पोरच आणखी इकडे आले त्यांच्याकडे मोबाईल आहे.
पाटील फक्त विखे पाटीलच नाही, मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणतात. मनोज जरांगे पाटलांना गरजच पडणार नाही मुंबईला. एवढं ठामपणे सांगतायत ते की त्यांना गरजच पडणार नाही. तुम्हाला पण वाटतं की सरकार 20 तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही?
आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होतो आम्ही. आम्हाला वाटत नाही की ते 20 तारखेपर्यंत देतील, कारण इथून मागं 4 वेळेस तसं केलंय म्हणून. आणि ते देणार असले 20 तारखेच्या आत, आम्हाला कुठं हौस मुंबईला जायची? आम्हाला मुंबईला जायची हवस नाहीये. आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटोळं होऊ शकतं, पोरं पुरे वायाला जातील, म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचंय. ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहे. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मी सांगतो तुम्हाला, यांनी हाणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे सरकत नाही. आता आम्ही मागे येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर. म्हणून माझं मराठा समाजाला आव्हान आहे की आपली जबाबदारी आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला. नसतं आपल्या पश्चात आपल्या नंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळे आत्ताच सावध व्हावी, सगळ्यांनी घरं सोडा.
पाटील, 54 लाख नोंदी सापडल्या, तुम्ही सांगताय मराठा कुणबी एकच आहे, सिद्ध झालेलं आहे. या काही चार गोष्टी होत्या त्याच्यातल्या सरकारने चार मान्य केल्या नाही. केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अट्टाहास का आहे? तुमचं म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवर सगळं अवलंबून आहे.
हो, शब्दच त्यांनी घेतला दादा. कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं, अधिकारी होते, तज्ज्ञ होते, कायदा तज्ज्ञ सुद्धा होते, काय जे पाहिजे ते होते. शब्द त्यांनी घेतलेत. माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द तरीही मराठी येणार आहेत, नाही अडवलं तरी येणार आहेत. त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल.
म्हणजे आंतरवलीसारखा प्रयोग करण्याची तयारी अशी काय माहिती तुमच्याकडे?
नाही मग गुन्हे काय दाखल केले ट्रॅक्टरावर? ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला? केलं काय? केलं काय? असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना, 2 दिवस आले, पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची. कधी 200 यायची पोलीस, कधी 500 यायची, आणि मग ज्या दिवशी करायचं त्या दिवशी 700-800 आले. ही सुरुवातच होती ना. मागची हुशारी आम्ही पुढे सावध झालो दादा. पण आता ते करू नका, कारण आता करोडो मराठा एकत्र आहे, तुम्हाला जड जाईल.
कुठलंही आंदोलन करताना आंदोलनापूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात. आता तुम्ही एक एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि तुम्ही मुंबईला जाणार आहे, तसं काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का?
मी नुसतंही दोन आंतरवाली जरी जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो, तरी पण करतो. तर मुंबईला जायचं तर करणारच ना, नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा SP साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं.
म्हणजे मुंबई
आम्हाला साधं जायचं असलं तरी आम्ही त्यांच्या कानावर टाकतो, कारण त्यांनीच आम्हाला येऊन सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानावर टाकायचं, नाही त्यांच्या कानावर टाकायचं काय गरज नाही. आमच्या गाड्या सुरू केलं दान दान आम्ही भ्यायचा काय संबंध आहे कोणाला? राज्य आमचं आहे, जनतेचं आहे, गाव आमचे, जिल्हे आमचे, काय काय कोण खातंय त्यासारखं बेकडे का
मुंबईत जाऊन मिळायसाठी अर्ज केलाय का तुम्ही कुठला?
नाही नाही, आता ती प्रक्रिया होईल ना चलो. मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो. मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिले म्हणून. मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा. आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या, की तुम्ही तिथं सगळे गटतट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा, कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो.
पाटील, राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय. राज्यातल्या आणि देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा होतोय. त्याची तारीख फार नियोजित आहे. आधी 20-22 तारखेची जी त्यांनी तारीख ठरवलेली ती खूप आधी ठरवलेली, तुम्ही आंदोलनाची तारीख आता ठरवलेली आहे. त्यामुळे कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो, कारण एवढी मोठी 3 कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय, तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात.
मी सगळेच बघतोय, मी सगळ्यांनाच मानतो, देवाला मानतो आणि माणसालाही मानतो, फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही. नसता मी मानत नाही असं नाही. आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो माणूस, रानात सुद्धा करू शकतो. तिथं जावा रामलालला पशी म्हणून काय इथंही करू शकतो. तुमच्याबद्दल जर मला प्रेम आहे तर मी आंतरवलीत करू शकतो. तुम्ही संभाजीनगरला असताना काय होत? हिंदू संस्कृती तसं म्हणलं जातं, कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं, तिथं जावं असं काय नाही. आम्ही इकडे आनंद करू, पण 20ला आम्ही निघणार.
राम जन्मभूमी आंदोलनात तुमचा काही सहभाग राहिलेला आहे का? त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, जाऊ तिकडचे प्रश्न कशा. आपला आरक्षणाचा मूळ विषय तो देश लेवलचा विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा. आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि हे ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊन गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा कंटिन्यू, हे काय अचानक टप्पा पाडला नाही, हे खूप खूप टप्पे या 3-4 महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाचे प्रत्येक वेळी.
पण रस्त्याने जात जातात.
तसा हा 20 जानेवारीचा एक टप्पा आहे.
20 तारखेला तुम्ही इथून निघणार आणि 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का?
आम्ही चलत जाणार, इथून रातपाट करून जाणार आहे. ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल, लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे, काही वयस्कर माणसं बी आहेत.
म्हणजे 26 तारीख पुढे पण जाऊ शकते.
पुढं आम्ही मुंबईला चाललोत मरायला तयार आहे आरक्षणासाठी. त्या मागं पुढं काय गुंतलेलं नाही मराठ्यांचं, कोणाचं एखाद्याचं गुंतलं असेल ते मुद्दा मी विचारित असेल एखादं, त्याच्यात काय गुंतलेलं नाही. आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार. लोकांचा विचार करायला लागेल ना, का लोकांना पळण दमछाक करायची. आम्ही 24ला हा मग काय हा बघ करायचं, जायचंच म्हणलं तर 26ला सुद्धा जाऊ शकतो, जायचंच म्हणलं तर 24ला सुद्धा जाऊ शकतो. तसंच ट्रॅक्टरात आणि वाहनात बसायचं आणि तसंच जायचं, त्याला काय जायचंच म्हणलं. पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे, सगळं शोधून करायचंय. आणि असं वाटलं होतं की 5-7 दिवसात पोहोचते तर पोहोचू, काय त्याला, नाही तर लोकांच्या हिशोबाने. पण आता मुंबईकडे निघालोतच ना, येताना आरक्षणच घेऊन येऊ. किती दिवस कमी होऊ लागत, किती तास वाढत आणि किती कमी होते याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे, दिवसात काय नाही आमचं आणि तारखेत बी काय नाही आमचं. वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय, आमचं तारखेत काय नाही आमचं. आता मुंबईकडे कूच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं, तारखेत काय नाही आमचं समाजाचं. एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं, तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली, तुला काय करायचं, ते नाव ठेवणारा कोण आहे, तुला काय करायचं, तारीख मागे घेतली पुढे घेतली, आम्ही आमचं बघू मराठी, आम्ही आमचं धोरण, आमचं आरक्षण आणि आम्ही जिवंत आहेत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं. त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गठुडं बांधून देणार आहे तो आमचं, हे धर लगेच आरक्षण.
संघर्ष आम्हालाच करायचा आहे, उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं आणि लवकर गेलं तरी करायचं. तसं डोक्यातच घेतलं तर 20ला 21लाच पोहोचू शकतो मग आम्ही. हाय तसेच वाहनं जाऊन द्यायची. हा बरं 21ला गेल्या गेल्या मिळेल का मग? आणि 26ला बी गेल्या गेल्यास मिळेल का मग? आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर. आम्ही सगळं गबाळ लिहितोय आता का काय संघ घ्यायचं ती. पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही. संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही. संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं. आता हलत नाहीत आम्ही. आणि मग त्या 26 पशी 20 पशी 25 पशी काय होतंय, 20ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय. आणि आम्ही मराठा समाज, आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. माग पश्चात आमच्या पोरांचे खूप हाल होऊ शकतात, जशा माग 7, 8, 9 पिढ्या बरबाद झाल्या. आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली, जमिनी दिलेल्या, तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं. त्यासाठी तारखे पिरकीत आमचं काही नाही भाऊ, मराठ्याचं नाही. कोणाला राजकारण करायचं झालं बिनधास्त करा म्हणा. 20ला आम्ही आंतरवालीतून सोडणार आहेत, मुंबईच्या दिशेनं कूच करतो. मग ते 20 तारखेला पोहोचू शकतो, 23ला पोहोचू शकतो. ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं, लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही, चालणार सुद्धा नाही. धन्यवाद.
Thank you, thank you Patil, thank you. धन्यवाद पाटील, धन्यवाद. हेडलाईन गोळ्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.